यशच्या बाबाशी गप्पा गप्पा, यशच्या बाबाशी गप्पा गप्पा.
कोणत्याही लीडरला म्हणजे कोणत्याही नेतृत्वाला त्याच्या समोरच्या आव्हानांना फेस करण्यासाठी काही क्वालिटीज लागतात. त्या क्वालिटीजला मोठी माणसं लीडरशिप क्वालिटीज असं म्हणतात, म्हणजेच नेतृत्व कौशल्य. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे यश आणि यशच्या बाबाशी गप्पा या ऑडिओ पॉडकास्टमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर आज आपण बोलणार आहे शिवछत्रपतींचे नेतृत्व कौशल्य. माझ्यासोबत माझा बाबा सुद्धा आहे. बाबा सगळ्यांना हाय म्हण.
नमस्कार नमस्कार नमस्कार. वाह, आजचा विषय फारच भन्नाट घेतलायस तू. तुझ्या सगळ्या तुझ्या वयाच्या मुलांना कळेल का?
तू सांगितलं तर कळेल.
ओके ओके, ठीक आहे. बोला, काय कोणत्या कौशल्यांबद्दल बोलायचंय तुला?
कौशल्य म्हणजे किती कौशल्य आहेत अशी आपण एवढं बोलणार आहे?
कौशल्य किती आहेत बापरे! मावळाने अधोरेखित केलेली 8 मुख्य कौशल्य आहेत.
8.
होय, म्हणूनच आपण शिवरायांना अष्टावधानी म्हणतो. 8 अवधानांचं भान असलेला माणूस. 8 कौशल्य आहेत. आपण सगळ्या कौशल्यांबद्दल पण बोलू शकतो.
मग आपण 8 भाग करूयात.
हा, that's good idea. 8 भागांमध्ये आपण 8 कौशल्य बोलायची. चांगली संकल्पना आहे. बोला, आज कोणत्या कौशल्याबद्दल बोलायचं आहे?
तू सांग, मला नाही आठवत. सगळ्यात मेनवाला सांग.
सगळ्यात मेन वालं. ओके, मग मला जे वाटतं की जे असामान्य होतं शिवरायांचं, म्हणजे he was God gifted, असं कौशल्य त्यांच्यामध्ये होतं,
काय
ते म्हणजे दूरदर्शी नेतृत्व.
म्हणजे?
दूरदर्शी नेतृत्व म्हणजे विजनरी लीडरशिप.
फारच मोठा शब्द आहे.
मोठा शब्द आहे, अवघड शब्द आहे, पण समजून घ्यायला अतिशय सोपा आहे. मी तुला समजून सांगतो व्यवस्थित. आणि सगळ्यात महत्त्वाची क्वालिटी असायला लागते लीडरशिपमध्ये, जर कुठली सगळ्यात टॉप रँकिंगची क्वालिटी असेल तर माझ्या मते ते विजन असणं आहे. म्हणजे माहिती असणं की आपल्याला काय करायचं आहे आणि ते साधण्यासाठी आपण काय करायला हवं. ठीक आहे, मी उदाहरण देतो सोपं. Let's say की तुझी स्कूल बस सकाळी किती वाजता निघते?
7:30.
7:30ला. मग तू उठतोस किती वाजता?
7.
वाह, फारच लवकर उठतोस. 7 वाजता तू उठतोस, 7:30ची बस पकडतोस. Let's say की तुला उठायला 5-6 मिनिटं उशीर झाला तर काय होईल?
ते 5-6 मिनिटं मी लेट होईल.
लेट झालं तर बस निघून जाणार आहे, बस तर पकडायची, मग काय करशील?
मग मी पटपट आवरेन.
बरोबर. इथं तू काय केलं माहितीये?
काय?
तुला माहितीये तुला 7:30ची बस पकडायची आहे आणि तुला माहिती तुझ्या हातात वेळ किती आहे. त्या वेळेमध्ये तुझ्या कामांचं नियोजन तू प्लॅन केलंस, राईट? हे शॉर्ट टर्म विजनच आहे की मला एखादी गोष्ट साधायची आहे आणि माझ्याकडे एवढा वेळ आहे, तर तेवढ्या वेळेत मी ते साधण्यासाठी मी काय काय करायला पाहिजे ह्याचा विचार करून त्याप्रमाणे इनॅक्ट करणं.
हो.
ह्याला म्हणतात दूरदर्शी असणं. आता छत्रपती शिवाजी महाराजांपुढचे, तुझ्या पुढचं आव्हान काय होतं? तर 7:30ची बस पकडायची. महाराजांपुढचं आव्हान किती प्रचंड मोठं होतं.
हम्म.
त्यांच्यापुढे स्वराज्य एस्टॅब्लिशमेंटचं आव्हान होतं. त्याच्यापुढं किती संकटं येतील, काय काय विचार आधीच करायला हवा, अचानक आलेल्या संकटांना तोंड देण्याची क्षमता आधी कशी डेव्हलप करायला पाहिजे, या सगळ्याचा विचार करून स्ट्रॅटेजाईज करणं, धोरण ठरवणं म्हणजे दूरदर्शी नेतृत्व, व्हिजनरी लिडरशिप.
आता मला उदाहरण दे.
उदाहरणं देऊ. आता मला तू सांग, तुला उदाहरणं कशी हवीत? सगळ्यात मोठं प्रकर्षाने दिसणारी गोष्ट तुला सांगू का क्रमाक्रमाने सांगू त्यांच्या आयुष्यात घडलेल्या घटनांप्रमाणे?
क्रमाक्रमाने सांग.
क्रमाक्रमाने म्हणजे सुरुवातीपासून. ठीक आहे, ओके.
हो.
व्हिजनरी लिडरशिप शिवछत्रपतींची आपण बोलताना कोणकोणत्या प्रसंगांतून ती दिसतीये, तर सगळ्यात सगळ्यात पहिलं जे दिसतं ना ते म्हणजे मला वाटतं की ते थोडंसं त्यांच्या बाबांना श्रेय जातं, पण ते म्हणजे त्यांची मुद्रा, प्रतिपश्चंद्र लेखेव ही जी महाराजांची मुद्रा होती,
त्याचं काय?
ती मुद्रा मुळात जिजाऊंची स्वतःची पण एक मुद्रा होती, शहाजीराजांची मुद्रा होती. या सगळ्या फारसी भाषेतल्या मुद्रा होत्या जी लोकप्रचलित भाषा झाली होती. पण या दोन्ही आईबाबांनी आपल्या मुलाला देताना जी मुद्रा डिझाईन केली, अर्थात 10 वर्षाच्या मुलाला मुद्रा त्यांनी स्वतः नसेल डिझाईन केली, राईट?
हो.
तर आपण असं गृहीत धरू की त्यांच्या आईबाबांनी केली होती, पण ती विजनरी होती. का? कारण की ती संस्कृतोद्भव होती. ती मुद्रा इथल्या भाषेसाठी होती, इथल्या भाषेमध्ये बनलेली होती. मग अशी मुद्रा ज्यावेळी बनली, हां
पण पण ते त्यांच्या म्हणजे जिजाऊ आणि शहाजीराजांची विजन होती, पण त्याच्यात शिवाजी महाराजांची विजन कुठं आली?
बरोबर आहे, ठीक आहे, आपण असं म्हणू शकतो, तुझा युक्तिवाद बरोबर आहे. मग चला, मुद्रा संस्कृतमध्ये असण्याचं श्रेय आपण नको द्यायला लगेच शिवरायांना, का तर शिवराय त्यावेळी लहान होते. ठीक आहे, पण मग पुढचं उदाहरण घेऊया.
हो.
आता आपण जे काम करायला घेतो आहोत ते काम करण्यासाठी, ते काम मी काय साधण्यासाठी ते काम करतोय. शिवरायांना कुठेही स्वतःची भोसलेशाही, शिवशाही असे प्रस्थापित करायची नव्हती. त्यांना स्वराज्य निर्माण करायचं होतं आणि त्या दृष्टीने त्यांची पावलं होती. ठीक आहे,
हे आपण आत्ता म्हणतोय, पण तेव्हा महाराजांनी हा विचार केला हे कशावर म्हणतोयस तू?
बरोबर. त्यासाठी खूप सुंदर दाखला आहे. अगदी 12-15 वर्षाचे असताना महाराजांनी ज्यावेळी सुभ्यातल्या इन्फ्लुएन्सिंग लोकांना गोळा करायला सुरुवात केली त्यावेळी दादाजी नरसप्रभू असं त्यांचं नाव होतं. मला एक्झॅक्टली आत्ता व्यवस्थित आठवत नाही, पण बहुतेक दादाजी नरसप्रभूच होतं. या माणसाला महाराजांनी लिहिलेल्या पत्रामध्ये महाराजांनी उल्लेख केला आहे की हे राज्य व्हावे ही श्रींची फार इच्छा आहे. आता या वाक्यामध्ये अतिशय गर्भित असा अर्थ लपलाय. मला हे राज्य मोठं करायचं आहे आणि माझ्या नावाचं प्रचंड मोठं राज्य आणि 36 मण का 33 मण सोन्याचं सिंहासन असणार आहे, माझं रायगडावरती राज्याभिषेक होणार आहे, असं काही म्हटलंय का त्यांनी? नाही.
नाही.
त्यांनी म्हटलंय माझं राज्य नाही म्हटलं, हे राज्य व्हावं म्हणजे इथल्या लोकांनी एकत्र येऊन इथल्या लोकांसाठी काहीतरी करावं, असं थेट श्रींच्या म्हणजे परमेश्वराच्या मनात फार आहे असं महाराज म्हणतात.
असं त्यांना कसं कळालं म्हणजे?
तेच ना, म्हणजे मी तुला सांगायचा प्रयत्न तेच करतोय की ते ज्यावेळी असं म्हणतात की हे राज्य स्त्रींचं राज्य व्हायला हवं, त्यावेळी त्यांचा दूरदर्शी विचार असा दिसतो की मी हे जे करतोय त्याचं अल्टिमेट ऑब्जेक्टिव्ह काय आहे, तर ते ऑब्जेक्टिव्ह एक इथल्या लोकांची काळजी करणारं, परमेश्वराला जे योग्य वाटेल, जे धर्माला अधिष्ठित असं राज्य असेल ते राज्य निर्माण करायचं, हे डे वनला महाराजांना कळतंय सुरुवातीलाच. सो हा पहिला पुरावा दाखला झाला महाराजांच्या दूरदर्शी नेतृत्वाचा. पटतोय का?
हो.
नाईस. दुसरा पुरावा म्हणजे महाराजांनी दुर्गांचा केलेला वापर, त्यांचं दुर्गांवरचं प्रेम, हा सगळ्यात उत्तम दाखला असू शकतो.
कसं?
आता कुठल्याही छोट्या संख्येच्या सैन्याला ज्यावेळी असं काहीतरी उभा करायचंय, आदिलशहाच्याच एरियामध्ये राहून त्यांना आदिलशहाच्याच लोकांच्या विरुद्ध काम करायचंय, म्हणजे एक ना एक दिवस आदिलशहा अंगावर येणार, आपण मोठं झाल्यावर मुघल अंगावर येणार, हे आजूबाजूचे सगळे ज्यांना स्वतःची राज्य मोठी मोठी करायची आहेत ती सगळी लोकं आपल्या आपोआपच शत्रू असणार.
हो. हो.
बरं, या शत्रूचा सामना करायला प्रचंड मोठं सैन्य डे वनला आहे का की महाराज आले पुण्यात आणि 1.25 लाखाचं सैन्य महाराजांची वाट पाहते?
नाही.
ते हळूहळू निर्माण केले, पण हळूहळू निर्माण करताना मध्येच एखादं आक्रमण आलं जिथं शत्रू जास्त ताकदवान आहे, त्या शत्रूचा ताकदवान शत्रू म्हणजे काय, संख्येने जास्त सैन्य अंगावर चालून आलं तर त्यांच्याशी रणांगणावर आपण लढू शकणार नाही. जर लढायचं असेल तर आपल्याला स्ट्रॅटेजिकली चांगल्या जागा असणं गरजेचं आहे, हे महाराजांनी ओळखलं. आणि म्हणून त्यांनी let's say कुठला आपला तोरणा घेऊन त्याचा प्रचंड गड केला. हे जे करणं म्हणतात की पहिल्यापासूनच दुर्ग गोळा करणे, दुर्ग मेंटेन करणे, स्ट्रॅटेजिकली वरती राहणे आणि मग खालून आलेल्या शत्रूवरती हल्ले करणे, हे आपल्याला शक्य आहे. शत्रूविरुद्ध जिंकणं हे दुर्गांचा वापर केल्याशिवाय शक्य नाही, हे महाराजांनी दूरदर्शी नेतृत्वातनं दाखवलंय. ठीक आहे,
ह्याच्यात दूरदर्शी नेतृत्व म्हणजे?
सांगतो, उद्या संकट येणार आहे. ठीक आहे, संकट आलंय का अंगावर? नाही. आपण जे करतोय त्यांनी उद्या आपल्यावरती संकट येणार आहे, त्याची आज केलेली प्रोव्हिजन म्हणजे दूरदर्शी नेतृत्व.
हम्म.
तर मग आजच महाराज दुर्ग घेतायत, आदिलशहाचेच दुर्ग घेतायत, जे तसं पाहायला गेलं तर शिवरायांच्या जहागिरीतलेच आहेत, पण ते तिथून आदिलशहाची माणसं काढून आपली माणसं ठेवून तो दुर्ग जागता ठेवणं, म्हणजे दुर्ग वेल मेंटेन ठेवणं, हे कधीची तयारी करतात महाराज? परवाची, पुढची.
हम्म.
म्हणजे असं बघ की तुला मोठे होऊन काय बनायचंय, एवढा मोठा विचार आत्ता असला पाहिजे, तो महाराजांनी केलाय. आपण महाराजांच्या दूरदर्शी नेतृत्वातनं हे शिकलं पाहिजे की तुला काय करायचंय, तर let's say की तुला IAS officer व्हायचंय किंवा प्रचंड मोठा कलाकार व्हायचंय, तर त्या क्षेत्रात काम करण्यासाठी आत्तापासून तू काय तयारी करतो हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुला क्रिकेटर बनायचंय, IPL खेळायचंय तर मग त्यासाठी तू अधिकृत IPL साठी किंवा क्रिकेटची तयारी करणं गरजेचं आहे आजपासून. मजा म्हणून क्रिकेट खेळणं वेगळं, पण महाराजांचे सगळे विचार हे उद्या येणाऱ्या अवघड प्रश्नांवरती आजचं कॉन्क्रीट सोल्युशन आहे, ते त्याने काढून ठेवलंय. दुसरं, दुर्गांच्याच रिलेटेड अजून एक गोष्ट बघ, राजगड बांधायला घेणं, जो महाराजांनी तोरणा घेतल्या घेतल्या लगेच सुरू केलं होतं. प्रचंडगड घेतल्या घेतल्या महाराजांनी राजगड बांधायला घेतला. आता त्याच लाईनमध्ये दुसरा दुर्ग बांधतायत. बघा, कुठले सुरुवातीचे दोन दुर्ग कुठले बांधले महाराजांनी?
तोरणा आणि
तोरणा महाराजांनी थोडीच बांधला, प्रचंडगड आधीपासूनच होता.
मग राजगड आणि आणि आणि
आणि मोरोपंतांनी बांधून काढला, अर्जोजींनी प्रतापगड, बरोबर.
प्रतापगड.
आता राजगड आणि प्रतापगड हे दोन दुर्ग बांधणं हे किती क्रुशल, किती अमेझिंग आहे विचार कर. दुर्ग आधीच होते, तोरणा प्रचंडगड आधीच होता, विचित्रगड महाराजांकडे आधीच होता, तरी त्याच रांगेमध्ये, त्याच एरियामध्ये अजून एक दुर्ग स्वतः बांधायला महाराजांनी घेतला. 20 लाख टन दगडवरती वाहून नेऊन मला वाटतं 8 एक 9 वर्ष महाराजांचं राजगडाचं बांधकाम चाललं असेल. मोठ्यात मोठा काळ महाराजांनी राजगडावर घालवला. आता एक दुर्ग त्याच लाईनमध्ये असताना अजून एक दुर्ग बांधायची स्वतः काय गरज आहे?
काय?
काही काही जणांना वाटू शकतं की महाराजांना दुर्ग बांधायला आवडायचं, तर तसं नव्हतं. प्रतापगड आणि राजगड हे दोन्ही बांधल्यानंतर हे दुर्ग जो बांधकाम करतो आणि नवीन गोष्ट स्वतः घडवतो त्याच्यावरती त्याचा मालकी हक्क असतो. म्हणजे प्रचंडगड, सिंहगड हे नंतर दुसऱ्याकडून घेतलेले दुर्ग हे आपल्याला अवघड प्रसंगी द्यावे लागू शकतात, हे महाराजांनी आधीच ताडल्याचं लक्षात येतं. स्वतः दुर्ग बांधला त्यामुळे तू पुरंदरचा तह बघ, पुरंदरच्या तहात महाराजांना जे 23 दुर्ग लिहून द्यावे लागले मुघलांना, त्यामध्ये राजगड प्रतापगड नाहीये.
का?
कारण की खूप दूरदर्शी विचार करून महाराजांनी स्वतः पण काही प्रॉपर्टी स्वतःच्या उभ्या केल्या. जे स्वतःचं असं आहे ते मात्र काढता येणार नाही. एखादं उदाहरण द्यायचं म्हटलं तर तुझ्याकडे अनेक खेळणी आहेत, राईट? ती अनेक खेळण्यांमधली तुला दुसऱ्याला कुणाला तरी ती खेळणी देऊन टाकायची तर तू देऊ शकतो, पण एखादं ड्रॉइंग बुक ज्याच्या व्हाईट ड्रॉइंग पेपरवरती तू स्वतः एखादं चित्र काढलं तर ते दुसऱ्या कोणाच्या कामात ते तू बनवलेलं चित्र ते तुझं होऊन राहतं कायमसाठी.
हो.
खेळणं काय कोणीही वापरेल. हे जे दुसऱ्यांचे दुर्ग घेतले होते ते तहात पुढे द्यायला लागायचं दूरदर्शी नेतृत्वात महाराजांच्या लक्षात आलेलं होतं असं दिसतं.
मग महाराजांनी सगळेच दुर्ग त्यांचे त्यांचे का नाही बांधले?
गरज नव्हती म्हणून. आणि दुर्ग बांधणं हे तसं खर्चिक प्रकरण होतं. म्हणजे स्वतः दुर्ग बांधायचा, आता सिंधुदुर्ग बांधताना सुरतेवरच्या सगळ्या छापाचं मटेरियल सिंधुदुर्गमध्ये वापरायला लागलं, जे संपत्ती मिळालेली. सिंधुदुर्ग पण उत्तम उदाहरण आहे बघ दूरदर्शी विचाराचं.
कसं?
घाटावरती अनेक दुर्ग आहेत, पण सिंधुदुर्ग बांधून महाराजांनी काय केलंय, एक्झॅक्टली पोर्तुगीजांवर शह राहील आणि आपल्याला समुद्र, आता ह्या नौदल उभा केलंय, त्या बोटी काय आयुष्यभर समुद्रावरच नसतात, त्या कुठेतरी येऊन जुडायला लागतात. सिंधुदुर्ग आपलं ते पॉवर सेंटर होतं नेव्हीचं.
म्हणून सिंधुदुर्गावर प्रचंड खर्च करून महाराजांनी तो दुर्ग बांधून काढला. अगेन भविष्यात येणाऱ्या आपली 200 शिप्सची फ्लीट बनली मोठी, ती शिपची फ्लीट समुद्रात कुठं नुसती टांगून नाही येऊ शकत, त्याला अँकर करायला लागतं बेटावरती कुठेतरी किंवा जमिनीवरती कुठेतरी, किनाऱ्यावरती कुठेतरी. तिथं आपलं पॉवर सेंटर पाहिजे जिथं आपली मिलिटरी आपल्या नेव्हीचं प्रोटेक्शन करू शकेल. नेव्हल वॉरियर्स थोडी आराम करू शकतील, ज्यांना जमिनीवर यायलाच लागणार ना मधून अधून, तर ते कुठे येऊ शकतील. तर सिंधुदुर्ग बांधण्याच्या मागचा उद्देश तो होता. शिवरायांनी प्रत्येक दुर्ग स्वतः जे बांधलेत ते अतिशय कल्पकतेने विचारपूर्वक बांधलेत. प्रतापगड बांधला. आता प्रतापगडाच्या शेजारी सगळे चंदनगड, वंदनगड, माहुलीगड, किती दुर्ग आहेत जवळपास त्या भागात. जावळी घेतल्या घेतल्या पहिल्यांदा घाईघाईत प्रतापगड बांधून पूर्ण करा असे इन्स्ट्रक्शन्स आहेत महाराजांचे. विचार बघ किती पुढचा केलाय. एक ना एक दिवस तो अफजल खानच आपल्या अंगावर येणार. ते पिक्चरमध्ये दाखवतात, विडा फिरवला आणि मग मी आणतो चढे घोडी निशी असं अफजल म्हणतो. ते सगळं पोवाड्यातल्या गोष्टी आहेत. पॉलिटिक्स तसं नसतं. ज्या सेकंदाला महाराजांनी, एकतर अफजल खान हा खूप मोठा प्रयत्न करत होता कान्होजी जेध्यांच्या मदतीने प्रतापगड जावळी जिंकण्याचा.
म्हणजे तेव्हा कान्होजी जेधे आपल्यासोबत नव्हते,
कान्होजी जेधे आपल्यासोबत होते, पण ऑफिशियल कॅपॅसिटीमध्ये कान्होजी जेधे कोण होते तर आदिलशहाचे एक सुभेदार.
पण ते तर त्यांनी सोडले ना ते.
ऑफिशियली सोडायची गरज नसते. म्हणजे जसं बापूजी मुदगल देशपांडे हे आदिलशहाचे हवालदार होते, पण आदिलशहाला माहीत नव्हतं की ते कुणासाठी काम करतात डायरेक्टली. सो कान्होजी जेधे पण वतनदार होते, त्यांच्याकडे वतन होतं व्यवस्थित कारीचं, पण ते आतून स्वराज्याशी जुडले गेलेत ह्याचं ऑफिशियल डिक्लेरेशन नव्हतं कुठंच. त्यांचं संपूर्ण ताकद त्यांनी पणाला शिवरायांच्याच मागे लावली होती. पण ऑन पेपर ते कुणाचे सरदार आहेत किंवा कुणाचे मनसबदार आहेत?
आदिलशाही,
आदिलशहाचे. आणि आदिलशहाचा वजीर कोण होता त्यावेळेस? अफजल खान.
अफजल खान.
अफजल खानाने पत्र लिहिलीत कान्होजींना की तुम्ही तुमच्या मुलाला घेऊन या, मला येऊन भेटा. का तर अफजल हा वाईचा सुभेदार आहे. जसे शहाजीराजे हे आदिलशहाच्या वतीने पुणे सुप्याचे सुभेदार होते, तसे जावळीचे सुभेदार कोण होते? हा अफजल खान. तर जावळी त्यांना घ्यायची होती, वाईचा सुभेदार आहे, त्याला जावळी हवी होती, त्यासाठी प्रयत्न करत होते. अफजल खान हा कित्येक पत्र लिहितो की तुम्ही ताबडतोब मला भेटायला या, आणि कान्होजी जेधे महाराजांना ते पत्र दाखवायचे, महाराज तो बोलवतोय काय करू? महाराज सांगायचे येतो येतो सांगा, कारणं द्या काहीतरी आणि टाळा. पण महाराजांना जिओपॉलिटिकली म्हणजे त्या जागेचं राजकीय महत्त्व माहिती होतं, म्हणून महाराजांनी मोऱ्यावर हल्ला करून जावळी घेतल्या घेतल्या पहिल्यांदा प्रतापगड बांधून काढला. का तर अफजलाला तो एरिया माहिती आहे, पण प्रतापगड नवीन बांधलेली गोष्ट माहिती असेल का?
नाही.
नाही. मग झालंच युद्ध तर नव्या ठिकाणी व्हावं हा विचार करून किती वर्ष, 3 वर्षानंतर त्यानंतर अफजल आलाय. पण 3 वर्षानंतर काय घडणार आहे ह्याचा विचार त्या नेतृत्वाने तेव्हा केला. वय काय आहे? 20-21 वर्ष महाराजांचं. तेव्हा हा विचार करणं ह्याला दूरदर्शी नेतृत्व म्हणतात.
दुर्गांच्या रिलेटेड दूरदर्शी नेतृत्व कळलं?
हो.
आता नेव्ही निर्माण करण्याच्या मागचं दूरदर्शी नेतृत्व. जसं जसं ऍडमिनिस्ट्रेशन मोठं होतंय तसं तसं आपला खर्च वाढणार आहे. आपल्याबरोबर सैन्य असेल, त्या सैन्याला मला पगार द्यायचा आहे, घोडा असेल तर घोड्याला खायला पैसे द्यायचे, हे सगळे पैसे निर्माण कुठनं करणार? शेतकऱ्यांकडनं किती कर घेणार? त्यामुळे हा विचार महाराजांनी पुढे जाऊन केलाय की मला ॲडिशनल इन्कम सोर्स हवा तर मी काय करायला पाहिजे? तर महाराजांचं दूरदर्शी नेतृत्व सांगतं की समुद्रावरनं जाणाऱ्या व्यापाऱ्यांना कर लादणं हे नवीन अर्थनिर्मितीचं माध्यम करायला हवं, हा विचार महाराजांचं दूरदर्शी नेतृत्व सांगतो. हा, तर तुला दुर्गांच्या बाबतीतलं महाराजांचं धोरण, दूरदर्शी धोरण कळलं, नौदलाच्या बाबतीतलं कळलं, राईट?
हो.
अजून तुला सांगायचं म्हणजे
ऐक ना, पायदळ आणि घोडदळाबद्दल कधी काही नाही केलं महाराजांनी दूरदर्शी नेतृत्वात?
हा, त्याच्याबद्दल पण खूप छान उदाहरण देता येईल. दूरदर्शी नेतृत्वाला काय करायला लागतं माहिती आहे का, की पुढे जाऊन माझे धोरण माझं सैन्य कसं अवलंबेल हे पण महत्वाचं असतं. म्हणजे खूप सोपं होतं महाराजांना, कान्होजी त्यांचं स्वतःचं होतंच की सैन्य त्यांच्याकडे, किंवा शिळीमकर होते, मरळ होते, ह्यांचे स्वतःची स्वतःची सैन्य त्यांना अलाव होतं ठेवणं.
हो.
पण महाराजांनी स्वतःचं सैन्य, स्वतःचं मिलिटरी उभा करण्याचा निर्णय केला ज्यांना महाराज पगार देतील. ठीक आहे, हा विचार इतका दूरदर्शी होता यश, की समजा तुम्ही दुसऱ्याच्या सैन्यावर अवलंबून राहिलात कायम आणि ती व्यक्ती फिरली त्या, किंवा ती व्यक्ती देवाघरी गेली समज, तर त्यांचं सैन्य बिनकामाचं झालं, त्यांच्या सैन्याला आज्ञा कोण देणार? सो एक मिलिटरी कमांडर ज्याच्या अंडर आपल्या पगाराने चालणारं आपलं असं सैन्य असायला हवं, असा विचार त्या काळात करणंच खूप दूरदर्शी होतं.
हम्म.
नंतर ज्यावेळी मुघल आले त्यावेळी बरेच जण फिरले ना, ज्यावेळी स्वराज्य संकटात आलं त्यावेळी अनेक मनसबदार किंवा हे जे सुभेदार जहागीरदार होते ते मुघलांच्या बाजूने त्यांना जावं लागलं नाईलाजाने. त्यावेळी ते सैन्याला घेऊन नाही गेले.
कोण
अनेक उदाहरणं आहेत, त्याच्यात नको जायला आता आपण.
कोण कोण
ते त्या काळात परिस्थितीजन्य त्यांचा निर्णय होता, that we should respect that also. पण त्यावेळी महाराजांचं अडलं नाही, ह्याचं कारण काय, त्यांनी सुरुवातीपासूनच स्वतःची मिलिटरी उभी केली आणि त्या दिवशी ज्या दिवशी ती मिलिटरी उभी करायला घेतली त्यावेळी तशा मिलिटरीची गरज नाहीये, ऑलरेडी लोक आहेत, ह्याला त्याला सांगून पहिले दुर्ग घेतले त्यावेळी कुठं सैन्य आहे आपलं? सुरुवातीचे दुर्ग बाजी पासलकरांच्या मदतीने घेतले, जेदेंच्या मदतीने घेतले, हे सगळं दुसऱ्याच्या मदतीने करून घेतलंय. पण ॲट the same time आपली स्वतःची मिलिटरी पण उभी केली आहे. हे फार महत्वाचं होतं का, तर उद्या दूरदर्शी विचार कसा यात, उद्या ज्यावेळी प्रेशरमध्ये येतील त्यावेळी आपल्या नोकरीमध्ये असलेलं सैन्य उभं असणं गरजेचं आहे, त्यात योग्य माणसं निवडणं. येसाजीराव कंकच का झाले? पहिल्यांदा तो बेग होता कोणतरी सुरुवातीच्या काळात, बेग नावाचा एक माणूस होता जो मिलिटरीचा एक्सपिरियन्स असलेला माणूस घेतला होता आपण स्वराज्यात, पण त्याला लगेच काढून आपल्या मातीतला आपला माणूस यांनी घेतला आणि त्या माणसाचं नर्चरिंग असं केलंय, त्याला असं प्रोत्साहन दिलंय की तो बनतो महाराजांचा सरसेनापती पायदळाचा.
कोण?
हा विचार किंवा लोकांचा वापर करताना पण तुम्हाला माहिती असायला पाहिजे, तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे कुणाचा वापर पुढे जाऊन कुठे होऊ शकतो. सुरुवातीला आपलं कुणाच्या लिडरशिपमध्ये आपलं पायदळ होतं?
मोरोपंत पिंगळे.
बरोबर, मोरोपंत पिंगळ्यांच्या हातात होतं. अफजलवधाच्या वेळेस पण मोरोपंत स्वराज्याच्या पायदळाचे प्रमुख आहेत. पण त्या मोरोपंतांचा उपयोग मुलुखगिरी करण्यापेक्षा प्रशासनात चांगला होऊ शकतो उद्या जाऊन, ह्याचा विचार महाराजांचा दिसतो. मध्ये महाराजांनी त्यांना प्रमोट पण केलंय पेशवा म्हणून किंवा पंतप्रधान म्हणून, पण मुलुकगिरी इतकी जोरात चालू आहे तिथं महाराजांना परत त्यांना काढून मुलुकगिरीवर पाठवायला लागलं. ज्यावेळी स्वराज्य सेटल झालं, आता राजाभिषेकाला जेव्हा सेटल होतं त्यावेळेस मात्र व्यवस्थित ते हे करतात. त्यावेळेस मोरोपंत
म्हणजे येसाजी कंक नंतर झालेले, खूप नंतर.
नंतर झालेले मधल्या काळात ज्यावेळी मोरोपंतांना प्रमोशन दिलं मध्ये, त्यावेळी Yesaji Kank became more important. महत्वाचे होतेच, पण अधिकारपदाची त्यांना अपॉइंटमेंट ही नंतर झालेली. पण हेरून ठेवलंय. तानाजीरावांना का नाही केलं? विचार पुढचा करून ठेवलाय की तानाजीरावांचा व्यक्तिमत्वातले चांगल्या गोष्टी कोणत्या, त्या आपल्याला कुठं वापरता येतील. तानाजीराव ब्लॅक कॅट कमांडो बनलेत पुढे जाऊन, महाराजांची सगळ्यात जवळचे स्वकीय काय सहकारी बनलेत. कुठलेही मिशन सांगितलं तानाजी बिना प्रश्न विचारता जाऊन करणार असे बनलेत. पण पायदळाचं नेतृत्व येसाजींकडे दिलं का, तर पायदळाला आपली नीती समजावून सांगून त्यांना शिस्तबद्ध ठेवायचं एवढ्या मोठ्या पायदळाला, ते प्रॉबेबली येसाजीराव जास्त चांगलं करू शकतील. हा विचार आहे पुढे जाऊन कुणाचा कसा उपयोग करायचा. अजून दुर्गांबद्दलचं उदाहरण बघ. दुसरी राजधानी, राजाभिषेक कोणत्या दुर्गावर झाला?
रायगड.
रायगडावर झाला. का हो? सगळा खर्च राजगडावर केला, प्रचंड पैसे राजगडावर लावले, राजगडावर अर्ध आयुष्य घालवलं, पण राजधानी का शिफ्ट केली?
का?
रायगड ज्या दिवशी महाराजांच्या नजरेत आला त्या दिवशी त्या दुर्गाची जागा जी आहे तिथं पोहोचणं जे अवघड आहे ते महाराजांना सगळ्यात जास्त भावलं. राजगड त्या मनाने पुणे सुभ्यावर ज्याचा ताबा तो राजगडावरती खूप सहज जाऊ शकतो. इनफॅक्ट मिर्झा जयसिंग आला होता त्यावेळी राजगडावर पण हल्ले झाले होते. महाराजांना ही राजगडाची ही अडचण लक्षात आली आणि त्यामुळं महाराजांनी नवीन ज्यावेळी दुसरी राजधानी करायचं ठरवलं त्यावेळी ती अजून खोल आत, अजून पोहोचायला अवघड आणि महत्त्वाचं म्हणजे समुद्राच्या जवळ, म्हणजे नेव्हल वॉरियर्सनी कमवलेली संपत्ती खूप सहज रायगडावर येऊ शकते. म्हणून रायगड ही तख्तास जागा केली महाराजांनी.
हा, आता सगळ्यात म्हणजे सगळ्यातच मोठं वालं उदाहरण ते.
दूरदर्शी नेतृत्वाचं.
हा,
येस, दूरदर्शी नेतृत्वाचं सगळ्यात भन्नाट उदाहरण म्हणजे त्याहून जास्त सुंदर उदाहरण नाही, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं राजाभिषेकानंतर त्यांनी केलेलं दक्षिण दिग्विजय आणि त्यांनी जिंजी ही स्वराज्याची भविष्याची राजधानी म्हणून नक्की करणं.
म्हणजे तेव्हा रायगड राजधानीवरनं काढला
नाही काढला नाही, भविष्यातली मी म्हटलं. ज्या वेळेस महाराज साऊथला गेले अजून खाली, त्यावेळी त्या मोहिमेचंच एक वेगळं महत्व आहे.
काय?
त्यात खूप मोठी दूरदर्शी नेतृत्व दिसतं. कसं सांगतो तुला, आपण इतके मोठे झालो होतो की आपण आदिलशाही फार जीर्ण झालेली, आदिलशाहीमध्ये काही ताकद राहिली नव्हती. कुतुबशाही पहिल्यापासूनच फार कुणाला उपद्रव देणारी नव्हती, त्या मानाने छोटेसं संस्थान राज्य होतं ते. आणि महाराजांनी त्यांच्याशी मैत्रीचे संबंध प्रस्थापित करायचा हे केला, युक्ती आयोजली. काय केलंय की सगळ्यात मोठा शत्रू त्यावेळेस कोण होता आपला?
मुघल.
मुघल. आणि शत्रूच्या डोळ्यात येण्या इतके मोठे झालो होतो आपण, म्हणजे एक ना एक दिवस असं होणार आहे की आपण असेच वाढत राहिलो तर आपल्याला सगळ्यात मोठा रेझिस्टन्स आता कोणाचा येणार आहे?
मुघल.
मुघलांचा रेझिस्टन्स आला तर त्यावेळी असंही होऊ शकतं की सर्व शक्तीनिशी मुघल जर आपल्यावरती चालून आले तर आपण जिंकणं शक्य होतं का?
नाही.
कितीही लाख 2 लाखाचं पायदळ असलं, मोठं घोडदळ असलं, अश्वदळ असलं तरी सुद्धा एवढ्या मोठं सैन्य आपलं नव्हतं की मुघलांचा आपण प्रतिकार करू शकू. इतके मुघल तरी सुद्धा मोठे होते, 30 पट मोठे होते मुघल आपण राज्याभिषेक होताना सुद्धा. अशा वेळी हे जर आले खाली तर अशी व्हायची शक्यता आहे की आपण सगळ्या बाजूनी आवळले जाऊ आणि आपल्याला सर्व्हाइव्ह करणं फार गरजेचं असेल, मोर दॅन एनिथिंग एल्स. एकदा आपण त्यांच्याबरोबर तह करून आग्र्याला आपल्याला मारायलाच बघितलं त्यांनी. अशा वेळी आता हा माणूस जर परत आला खाली, कोण? औरंगजेब, तर मग मात्र आपलं अवघड होईल. ह्याची जाणीव महाराजांना आहे. अशा वेळी उद्या येणाऱ्या संकटासाठी आज काय प्रोव्हिजन करायला पाहिजे? तर सगळ्यात ब्युटिफुल आयडिया म्हणजे खाली जाऊ. अजून अजून जर आपण निसटून दक्षिणेला गेलो आणि दक्षिणेला आपलं साम्राज्य वाढवलं आणि तिथं आपली राजधानी असेल तर मुळात दिल्लीवरून महाराष्ट्रात यायला येणारा खर्च एक, महाराष्ट्रातून परत खाली जायला येणारा खर्च दुसरा, तो खर्च वाढतो, तेवढी मिलिटरी स्ट्रेंथ मेंटेन करण्यासाठी एनर्जी लागते, तेवढा पर्सिव्हरन्स लागतो. एवढी चिकाटी असणार आहे का मुघलांमध्ये? तर कदाचित नसेल. त्यांच्या चिकाटीची, त्यांच्या धैर्याची, त्यांच्या पैशांची सगळ्याची कसोटी लागेल जर आपण अजून अवघड केलं त्यांना आपल्या विरुद्ध लढणं. कसं अवघड करता येईल? तर चला खाली जाऊयात. बरोबर? हा विचार कधी केलाय?
म्हणजे तेव्हा आदिलशाही पूर्णच गेलेली.
क्षीण झाली होती फारसं त्यांच्यामध्ये काही अर्थ.
मग आपण पूर्ण आदिलशाही करत नाही घेऊन टाकली.
राजकारण असं असतं यश की तो भाग ऑलरेडी तिथे एस्टॅब्लिश लोक होती आणि तिथे एन्क्रोचमेंट करण्यापेक्षा अजून सेफर प्लेस खाली होतं. तर मग अनेक वेळा असं झालंय की आपण नंतर भविष्यात दिल्ली जिंकू शकतो, पण नाही जिंकलो. दिल्ली जिंकली, हरवलं दिल्लीवर, पण आपण दिल्लीवर जाऊन बसलो नाही मराठी माणूस. ते राजकारण विस्कळीत होतं म्हणून किंवा त्या काळातली अपरिहार्यता असते म्हणून. पण आपला आत्ता विषय काय? महाराजांनी दक्षिणेला जायचं ठरवलं होतं का तर भविष्यात औरंगजेब खाली येईल असा विचार करून. आता बघ, दुर्दैवाने महाराजांचं निर्वाण, देवाघरी महाराज लवकर गेले, पण असा प्रसंग आपल्यावर आलाय का? तर हो आलाय. ज्यावेळी संभाजी महाराजांना संपवलं औरंगजेबाने हाल हाल करून, त्यावेळी संभाजी महाराज संपण्याच्या आधीच मराठ्यांनी औरंगजेबाला सांगितलं होतं की आमचा पुढचा छत्रपती आहे, तुमच्याकडे आहे तो आता छत्रपती नाहीच आहे, आमचे छत्रपती आता राजाराम महाराज आहेत. स्वतः संभाजी महाराजांच्या पत्नीने सोयराबाईंनी ते सांगितलंय. ठीक आहे. आता राजाराम महाराजांवरती ज्यावेळी संभाजी महाराजांना संपून ज्यावेळी राजाराम महाराजांना पकडायची वेळ आली, रायगडाला वेढा पडला, त्यावेळी राजाराम महाराज निसटून कुठे गेलेत? जिंजीला.
आणि जिंजीपर्यंत मुघल मागं गेलेत का? गेलेत. जिंजीवरती राजाराम महाराज आपले छत्रपती स्वतःचं प्रोटेक्शन करू शकतात किती वर्ष? 4-5 वर्ष.
मग ते सुटले कसे?
नंतर हेच कंटाळले खालचे. महाराजांनी जे योजलं होतं हेच जर आपण मध्य प्रदेशात वाढवलं असतं आपलं सैन्य, तर मुघल जास्त ताकदीने मध्य प्रदेशावर आक्रमण करू शकले असते. हेच डाऊन साऊथ खाली तामिळनाडूतल्या एका दुर्गावरती यायचं म्हटलं तर मुघलांना किती संपत्ती खर्च करायला लागेल. औरंगजेब ज्यावेळी मेला त्यावेळी औरंगजेबाने त्याचा शाही खजिना जो असतो ना, स्वतःसाठी वेगळा ठेवलेला सेव्हिंग्ज, तर त्यांनी मुघलांचे सगळे सेव्हिंग, स्वतःचे, अकबराचे, हुमायूंचे, सगळ्यांचे सेव्हिंग संपवले होते. इतका त्याचा खर्च वाढला महाराष्ट्रात आल्यामुळं, त्याच्या पुढे जिंजीवरती आक्रमण केल्यामुळं. अरे दुर्गाला 50,000 लोकांचा वेढा दिलाय, त्यांना 2 टाइम जेवण आहे, त्याचा खर्च आहे, त्यांना तिथं पोहोचण्यासाठी खर्च आहे, लढण्यासाठी खर्च आहे, जगण्यासाठी खर्च आहे. हा खर्च 5 वर्षाहून जास्त बेअरच करू शकत नाही कोणी. महाराजांनी सुद्धा जिंजी कसं घेतलं होतं माहिती का? पुन्हा एकदा दूरदर्शी विचार. कोणतं युद्ध झालं माहिती का जिंजी घ्यायला?
कोणतं?
खतरनाक युद्ध, जगातलं सगळ्यात ब्रिलियंट युद्ध. जिंजीच्या खाली महाराज पोहोचलेत, गडावरती एक माणूस आहे. महाराज त्याला म्हणतात की मी तुला पैसे देतो, मला दुर्ग देऊन टाक. का पैसे द्यायचं कबूल करतात? त्या काळातले 10-20 हजार दिले होते होऊन. का दिले होते? कारण की जर वेढा लावून बसलो आणि युद्ध करत बसलो तर वेढा चालेल 3 महिने, माझ्या लोकांचं खायचे पायचे वांदे, परत मनुष्यहानी होईल ती वेगळीच. त्यापेक्षा पैसे देऊन मिळतो तर घेऊन टाकू. किती पुढचा विचार केलाय बघ. कुठल्याही नेतृत्वाला जोपर्यंत त्याला पुढचा विचार प्लॅन करता येत नाही की येणाऱ्या गोष्टी किती अवघड असणार आहेत, त्याप्रमाणे आज आपण काय तयारी करायला पाहिजे, हे ज्या नेतृत्वाला येत नाही त्या नेतृत्वाला यशच मिळू शकत नाही. यातनं तू काय शिकायला पाहिजेस बाळा?
काय?
तू आणि तुझ्या वयाचे तुझे सगळे श्रोते यांनी काय शिकायला पाहिजे की उद्या काय घडणार आहे हे तुम्ही कागदावर लिहून ठेवा. म्हणजे let's say 3 महिन्यांनी परीक्षा आहे, तर गेल्या परीक्षेत कोणता विषय सगळ्यात अवघड होता, तर हा, तर मी पुढची परीक्षा माझी येईपर्यंत त्या विषयाच्या 4 ओळी तरी दररोज वाचेन. हे तू काय करतोयस? भविष्यात येणाऱ्या अवघड गोष्टीचा सामना करण्याची तयारी आज करतोय, बरोबर? हे एक्झॅक्टली प्रत्येक वेळी प्रत्येक जणांनी केलं तर हे शिवछत्रपतींना अभिप्रेत आहे. नुसतं महाराजांचा जय जयकार करण्यात काही पॉईंट नाही. ते आपल्याला आज काय शिकवत आहेत तर त्यांच्यासारखं, त्यांच्या इतकं नाही होता येणार, पण त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन थोडं दूरदर्शी वागता येईल आपल्याला, राईट?
हो.
तर मग ते करायला सुरुवात करायची.
हो.
म्हणजे फक्त 7:30ची बस पकडायची आणि 7:05ला उठून मग घाई करायची, हे नाही दूरदर्शी. दूरदर्शी म्हणजे काय? आपल्या जगण्यातल्या पुढच्या फेजेस लक्षात ठेवून त्याप्रमाणे आजपासून काम करायला सुरुवात करायची. ठीक आहे, ओके, पटलंय का?
हो.
या भागात आपण दूरदर्शी नेतृत्व बघितलं.
पुढच्या भागात दुसरं नेतृत्व कौशल्य पाहू. मला तर खूप आवडलाय हा पॉडकास्ट आणि फार मोठा पण झालाय. तर आपण पुढच्या भागात भेटू. तोपर्यंत जय शिवराय.
यशच्या बाबाशी गप्पा गप्पा, यशच्या बाबाशी गप्पा गप्पा.